वहिनी, भाऊ आहे का घरात? आज रक्षाबंधन आहे.
आज रक्षाबंधन आहे आणि आज माझा पेमेंट पण नाही झाला. बहिणीला काय देऊ ओवाळणी मी आज?
मरते दम तक साथ निभा,
खिशात पण पैसे नाही आज.
बंध के रक्षा बंधन से।
पाकिटात पण नाहीये पैसे. डब्यात पण पैसे नाहीये. आता काय करू?
भाऊ बस, राखी बांधते.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। धागों से बांधा एहसास तुमसे मिलने।
तायडे, आज माझ्याकडे पैसेच नाहीये. मी तुला आज काहीच ओवाळणी देऊ शकत नाहीये. माफ कर मला.
भाऊ या शब्दाचा उलटा अर्थ उभा होतो. तू माझ्या पाठीशी सदैव उभा राहा, हीच माझ्यासाठी खरी ओवाळणी आहे.